वडार समाजाच्या मुलीवरती अत्याचार जो झाला त्याच्या कुटुंबाला भेटायला जाणार. मला जी काही इनिशियल माहिती मिळाली त्याच्यापैकी मेन आरोपी त्यांनी असं अरेस्ट केलेला आहे. तिथे वडार समाजाची मागणी अशी आहे की अजून 4-5 जण आहेत त्यांना अरेस्ट करण्यात यावं, परंतु पोलिसांशी जे कोणी बोलले, पोलिसांनी एवढंच सांगितलेलं आहे की धागेदोरे मिळाले तर आम्ही त्यांना अरेस्ट करू, तोपर्यंत आम्हाला काही त्यांच्यावर कारवाई करता येत नाही. तेव्हा पोलिसांनाही भेटून काय नेमकं चाललेलं आहे तेही त्या ठिकाणी पाहणार आहोत. मी वडार समाजाची जी मंडळी आहे आणि इतर मानवतावादी मानणारा जो वर्ग आहे त्याला आवाहन करणार आहे की हे कुटुंब अत्यंत गरीब आहे आणि म्हणून ज्यांना ज्यांना असं मदत करता येईल, आर्थिक मदत करता येईल, ते त्यांच्या अकाउंटमध्ये सरळ टाकण्यात यावं. त्यांच्या बँकेचा अकाउंट नंबर आणि FCI code हे सोशल मीडियावरती माहिती आधारित दिल्या जातं.
तर मराठा आरक्षण असेल किंवा मग ओबीसी आरक्षण याच्यावरून कुठेतरी राजकारण जे आहे ते रंगताना दिसत आहे. आज देखील इथे सभा होती आहे. दोन सभांमध्ये कुठेतरी तेढ निर्माण होतो या प्रश्नावर.
झालाय, मी असं म्हणतोय दोन्ही समाजामध्ये झालेला तेढ आहे.
हा, तर कसं नेमकं?
ओबीसींचं असं म्हणणं आहे की आमचं मत आता यापुढे आम्ही आरक्षणवाद्यालाच देणार आहोत आणि त्यांच्या आरक्षणाचं डेफिनेशन जे आहे ते OBC, SC, ST हे आरक्षणवादी आहेत आणि त्यांनाच आम्ही मतदान देणार असं भूमिका त्या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आणि त्याच्यामुळे मी असं म्हणतोय की दरी ही पडलेली आहे. राहिला प्रश्न मराठा समाजाचा, गेल्या 70 वर्षामध्ये निजामी मराठा जो आहे, गरीब मराठ्याचं शोषण करण्यात आलेलं आहे. सत्ता ही नेहमीच निजामी मराठा श्रीमंत मराठ्याकडे राहिलेली आहे. त्यांनी आपली सत्ता संपत्ती असताना वाढवली आणि ती या गोरगरीब मराठ्याच्या जोरावरती त्यांनी असताना वाढवली. उदाहरण द्यायचं झालं तर शेतीमधला केंद्र शासना हमी भाव देते, परंतु त्या हमी भावाची अंमलबजावणी करणारा कायदा त्या ठिकाणी केलेला नाही. या लुटीमध्ये श्रीमंत मराठा मोठ्या प्रमाणात सहभागी आहे.
मानव राजकीय नेते जे आहेत ते राजकीय नेत्याने समाजाची भूमिका आणि समाजाचं हित हे जपलं पाहिजे याच्याबद्दल दुमत नाही, पण त्याच्याबरोबर त्यांनी मानवता हा सुद्धा जपला पाहिजे. स्वतःच्या राजकारणासाठी आणि फायद्यासाठी समाजामधली तेढ आणि वस्तुस्थिती न मांडणं हे दोन्ही गुन्हा आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
प्रथम आघाडीत सहभाग झाला पुढे का? आघाडीत सहभाग झाला आता.
आघाडीत आम्ही अजून सहभागी अर्धवट आहोत. अर्धवट याच्यासाठी की NCP आणि उद्धव ठाकरे शिवसेना हे प्रादेशिक पक्ष आहेत आणि त्याच्यामुळे प्रादेशिक पक्षामधला निर्णय ते घेऊ शकतात, तर त्यांनी तो निर्णय घेतला. काँग्रेस पक्षाचा जो आहे कोणाबरोबर समझोता करायचा कोणाबरोबर समझोता करायचा नाही हा AICC किंवा काँग्रेसचे अध्यक्ष किंवा नेते त्यांचा असणारा इश्यू आहे केंद्र शासनाचा. जे काही रमेश चिंताल जे त्यांचे असणारे प्रभारी आहेत त्यांच्याशी माझं जे बोलणं झालं त्या बोलण्याच्या याच्यामध्ये आम्ही तुम्हाला निमंत्रण देतो MVA मध्ये यायला, त्या पद्धतीने त्यांचं पत्र आमच्याकडे आलं. आता सहभागी घ्यायचा निर्णय हा राज्य शासनाला आहे का हा आम्ही प्रश्न उपस्थित केलेला आहे, पण आम्ही त्याच्यावरती अडून बसणार नाही आहोत. चर्चा ही चालू राहील याबद्दल दुमत नाही. आणि म्हणून आम्ही म्हणतो अर्धवट आमची एंट्री आहे, पूर्ण एंट्री नाही आहे.
दुसरीकडे आज ओबीसी मेळाव्याचा आज पार पडतो आहे. कसं वाटतं, कारण तुम्ही देखील 2-3 सभा घेतल्या.
ते मला ज्या ज्या OBC महासंघाने बोलवलं त्या त्या सभेंना मी गेलो आणि आमची भूमिका ही मांडली. मराठा समाज आणि OBC यांच्यामध्ये तेढ होणार नाही या दृष्टिकोनातून माझा असणारा पूर्णपणे प्रयत्न आहे. काही OBC नेत्यांना तो तेढ जाणीवपूर्वक निर्माण करायचा आहे आणि म्हणून मागणी मी जसं मागे मागणी मागण्याचा अधिकार कुठल्याही समाजाचा आहे, कुठल्याही समूहाचा आहे, मान्य करायचा की न करायचा हा राज्य शासनाचा आहे.
आता हे जे वातावरण सध्या आहे राज्यात त्याच्यावर तोडगा कसा निघेल?
मी जसं म्हणालो की गरीब मराठ्यांना की तुम्ही आम्हाला सत्ता द्या, सॉरी, थांबतो बाबा, तुमचा कॅमेरा लावला लावू दे. आम्ही असं म्हणालो होतो की आम्हाला सत्ता द्या, आम्ही तोडगा देतो. त्या तोडग्यामध्ये ओबीसीचं आरक्षणाचं ताट वेगळं असेल आणि मराठा समाज यांचं असणारं ताट वेगळं असेल.
ठीक आहे, ठीक आहे. गोळीबार जो आज झाला, आमदारांनी गोळीबार केला, तर सीसीटीव्ही देखील आता समोर आलेला आहे.
होय, सकाळी मी पाहिलं आहे, बीजेपीचे आहेत. आता हे बघणं आहे की त्यांना एरेस्ट केलं जाते का. अजूनपर्यंत तरी एरेस्ट झाले अशी माझ्यापर्यंत बातमी आलेली नाही.
अशी प्रकारची गंभीर घटना घडते, आमदार
थेट पोलीस स्टेशन मध्ये जाऊन अशा पद्धतीने गोळीबार करतायत, कुठेतरी गृहमंत्री अपयशी ठरतायत या सगळ्या गोष्टी.
पोलीस स्टेशनची हल्लेबाज.
मी असं म्हणे पूर्ण शासनच अपयशी ठरलं. म्हणजे याच्यावरनं एक दिसतंय की शासन हे आमदारांवरती डिपेंड आहे, आमदार हे राजे झालेले आहेत आणि त्यांना जसं पाहिजे तसं ते शासनाला झुकवतात आहेत.
मग आता गृहमंत्री जे आहेत तर त्यांनी काही अपयश त्यांचं या ठिकाणी बघायला मिळते.
सकाळीच एका कार्यक्रमामध्ये मी आणि गृहमंत्री एकाच ह्याला होतो गडावरती, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. ते म्हटले आम्ही आदेश दिलेले आहेत असं ते मला म्हणाले, पण गराडा घातल्यामुळे पुन्हा काय आदेश हा प्रश्न मला विचारता आला नाही.
आपण नगरमध्ये आलेला आहात, इथल्या जागेचं कसं नियोजन असतं भविष्यामध्ये लोकसभेचं आणि कशी तयारी आपली एकंदरीत सुरू आहे?
किंवा सर, आघाडीत प्रवेश करताना काही जागे निश्चिती किंवा असं काही?
शिर्डी आणि
कालच्या ज्या बैठका झाल्या त्या बैठकांमध्ये मी असं म्हटलं की जे अनुभव येतात आहेत त्या अनुभवांना लक्षात घेऊन संघटना आहेत म्हटलं म्हणजे मतभेद आहेत, भूमिका आहेत त्याच्यामध्ये सुद्धा मतभेद आहेत. काही प्रश्न जे आहेत ते महत्त्वाचे आहेत. जसं आता आपण म्हटलं ओबीसीचा आरक्षणाचा प्रश्न, जरांगे पाटील यांचं आंदोलन, शेतीच्या संदर्भातलं आंदोलन, याच्यावरती नेमकी भूमिका काय तर ते म्हटले आम्ही एक ड्राफ्ट त्या ठिकाणी सर्क्युलेट केला, वाचून ते म्हटले आमचा पाठिंबा. मी म्हटलं असं चालणार नाही, हॉचपॉच आघाडी चालत नाही. म्हटलं प्रत्येक पक्षाने स्वतःच्या वर्किंग कमिटीमध्ये किंवा जे काही स्टडी सर्कल्स असतील त्याच्यामध्ये या संदर्भातला निर्णय करून कॉमन भूमिका येऊ शकते का तो आपण बघितला पाहिजे. आली तर चांगली, नाही आली तर प्रत्येक पक्ष याची बघण्याचा दृष्टिकोन काय आणि त्या दृष्टिकोनामध्ये फरक किती काय आहे तो लक्षात आला तर मग आपल्याला पुढे वाटचाल करणं हे सोपं जातं. त्याच्याच बरोबर आम्ही असं एक 25 मुद्द्यांचा मसुदा दिला की जो उद्याचा मिनिमम कॉमन प्रोग्राम होऊ शकतो, त्याच्यावरतीही आपण असणारा चर्चा करा. तेव्हा प्रत्येक पक्ष त्याच्यामध्ये एक 5-6 दिवस घेऊन ती चर्चा करेल, त्यांचं ओपिनियन होईल, ॲडिशन त्याच्यामध्ये होईल हे आम्हाला माहीत आहे. आणि कॉन्फ्लिक्ट असेल तर ते मॅनेजेबल कॉन्फ्लिक्ट कशा रीतीने करता येईल या दृष्टीने आपण प्रयत्न करू. आणि ते झाल्यानंतर सेकंड फेजमध्ये आपण सीट शेअरिंगचा जो इश्यू आहे तो त्या ठिकाणी सुरुवात करावा. त्याच्यामुळे सेकंड फेजमधला हा विषय चर्चेला आल्यानंतर मग मी आपल्याला सांगतो की किती जागा कोण कोण मागते, कोण कोण काय करते.
पक्षातून आपल्या शिर्डीच्या जागेसाठी काय आग्रह होतो?
मी म्हटलं ना, पहिल्यांदा आम्हाला असणारा मिनिमम कार्यक्रम याच्यावरचं एकमत, एकमत हा चुकीचा शब्द आहे, पण अंडरस्टँडिंग, समझोता.
महाविकास आघाडीचे कॉमन नाना पटोले यांना वगळता पृथ्वीराज चव्हाण यांना देण्यात आले. काय वाटतं? काय?
काय माहीत मला, आमच्या इथले जे डॉक्टर धैर्यवान फंडकर जे आहेत ते प्रमुख आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली असणारा टीम जाते त्या बैठकीला. आपण जो विचारलेला प्रश्न आहे अजून त्यांनी मला त्याच्या संदर्भातलं असं काही घडले असं ब्रीफिंग केलेलं नाही, त्याच्यामुळे मी आपल्याला असं काही उत्तर देऊ शकत नाही.
तर पण सुटेबल कोण वाटतं असं, कोणते चेहरे वाटतात का असं काँग्रेसमध्ये?
कशाबद्दल
हे किमान कार्यक्रम निश्चित करण्यासाठी सुटेबल
ते माझ्या प्रत्येक असे सिस्टम काय ठरली ती काय बैठकीत होतो म्हणून मी सिस्टम ठरवण्यामध्ये मीच होतो पुढाकार. मी असं म्हटलं की प्रत्येक पक्षाने हा ड्राफ्ट म्हणून समजावा, तो आपल्या पक्षामध्ये डिस्कस करावा, याच्यामध्ये जे काही ॲडिशन करायचे ते करून घ्या. त्याला एक 4-5 दिवस सगळ्या पक्षांनी घ्यावं. ते गेल्यानंतर 2-2 प्रतिनिधी प्रत्येकाने नेमावे. ते 8 जण जे आहेत ते एकत्र बसतील, याचा कन्सॉलिडेट ड्राफ्ट करतील. ज्या इश्यूवरती कॉमन आले त्या इश्यूवरती कॉमन करतील, ज्या इश्यूवरती डिफरन्स आलाय त्या इश्यूवरती मग डिफरन्स सेनेचा काही आहे, काँग्रेस म्हणजे उद्धव ठाकरे सेनेचा काही आहे, वंचित बहुजन आघाडीचा काही आहे, NCPचा काही आहे, काँग्रेसचा काही आहे, असं तो जॉटडाऊन एक चार्ट होईल त्याच्यामध्ये. आणि तो म्हटलं होतं कमिटीने डिस्कस करून त्याला फायनल करावं त्याच्यामध्ये.
पण शेवटपर्यंत ही महाविकास आघाडी जी आहे ती टिकणार नाही असं सातत्याने आरोप होतोय.
असं बघा, आता आघाडीतल्या घटकांनी ठरवायचं एकत्र राहायचं की न राहायचं. आतापर्यंत तरी मला असं दिसते की एकत्र राहायचं ठरते, उद्याचं काय ते सांगता येत नाही.
तुम्हाला आता विश्वास वाटतो का शेवटपर्यंत टिकतील?
काल ज्या अर्थी माझं म्हणणं असं आहे की त्याच्या आदल्या मीटिंगमध्ये ड्राफ्ट जो आम्ही सर्क्युलेट केला होता तो चर्चेला घेतला त्याला, आणि त्याच्यामध्ये मोदी व्यतिरिक्त कार्यक्रम असला पाहिजे हा जो मुद्दा आला तो तिथे एक्सेप्ट केले करण्याचं म्हणजे मला थोडंसं जुळवण्याचं दिसतंय असं मला दिसतंय म्हणजे त्या ह्याच्यामध्ये. आता शेवटी काय होणार ते करता येणार नाही जोपर्यंत आमचं सेकंड स्टेज होत नाही सीट शेअरिंगचा आणि त्याच्यामधलं एक्सेप्टेबल फॉर्म्युला सगळ्यांना निघत नाही तोपर्यंत आपली शंका आपण व्यक्त करत राहत नाही.
काँग्रेसमधले काही आमदार जे आहेत तर ते अजित पवार गटामध्ये जाणार असल्याची चर्चा आहे. कुठेतरी भाजपकडून पुन्हा पक्ष फोडण्याचा, काँग्रेस फोडण्याचा प्रयत्न सुरू होतो, कारण
ते तो तर बाहेर बीजेपीचा पास्ट गेमच आहे, पक्ष फोडणं हा त्यांचा पास्ट टाइम गेमच आहे तो.
लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न जाहीर झाला असताना कसं?
माझं म्हणणं असं आहे की तुम्ही त्यांना पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष त्यांच्या मझरवरती ते फुल व्हायला गेले, कायद जिन्नांच्या, तुम्ही त्यांना पक्षातून काढून टाकलं, पदावरनं काढून टाकलं. RSS BJP यांनी त्यांना त्याच्यातून दोषमुक्त केलंय का, हा महत्वाचा भाग आहे. त्यांना दोषमुक्त न करता भारतरत्न देणं हा एक फार मोठा फ्रास आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.